सेना सामाजिक संघटनेच्या वतीनं अश्विनी सहकारी रुग्णालय इथं पेशंटला व्हिजिट देण्यासाठी आम्ही आलो होतो. परंतु या ठिकाणी अश्विनी सहकारी रुग्णालय कुंभारी या ठिकाणी गोरगरिबासाठी उपचाराचं केंद्र म्हणून या ठिकाणी हॉस्पिटलची निर्मिती झाली. परंतु आज या ठिकाणी पाहायला आमच्या निदर्शनास असं आलं की जे मेडिकल बाहेर आणि यांच्याकडलं जे दोन्ही मेडिकल जर आपण इथं आणि बाहेर घेतलं तर इथं दहा टक्के मेडिकलचे दर जास्त आहेत आणि जे उपचार घेतात त्याचेही दर या ठिकाणी जास्त आहेत. की धर्मादाय संस्था म्हणून या ठिकाणी हे उपचाराचं केंद्र निर्माण केले, परंतु या नावाखाली या ठिकाणी येणाऱ्या गोरगरिबाची फार मोठी पैशाची लूट या ठिकाणी होत आहे. तर ही मी पोलीस सगळ्या प्रशासनाला, शासकीय प्रशासनाला सर्वांना विनंती करतो, जिल्हाधिकारी साहेबांना, की या ठिकाणी ही चाललेली लूट आपण या ठिकाणी व्हिजिट द्यावी आणि या व्हिजिटच्या माध्यमातून इथं आपल्या निदर्शनास ते येतंय तर त्याच्यावर ताबडतोब कारवाई करून इथल्या येणाऱ्या पेशंटला, रुग्णांना चांगला उपचार या ठिकाणी मिळावा, कमी दरात मिळावा अशी विनंती करतो.
अश्विनी सहकारी रुग्णालय कुंभारी या ठिकाणी अक्षरशः आज आम्ही पाहणी केल्यावर या निदर्शनात असं आलं की या ठिकाणी पेशंटची लूटमार केली जाते. खऱ्या अर्थाने जे मेडिसिन, ज्या मेडिसिनना बाहेर दहा टक्के सूट आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये, ते इथं सूट दिली जात नाही आणि पैशासाठी तगादा लावतात. ही खरं सहकारी संस्था आहे, तर या माध्यमातून गोरगरीब लोकांना या ठिकाणी उपचार भेटायला पाहिजे, परंतु या ठिकाणी असं होत नाही. पैशाची पहिला प्रथमतः मागणी केली जाते. आणि अजून एक महत्त्वाचा विषय असा आहे की यातून पेशंट जर बाहेर जात असेल तर त्याला आमच्या या अ, अश्विनी हॉस्पिटलचीच ॲम्ब्युलन्स हवी असं यांचं यांचं म्हणणं आहे. तर या ठिकाणी माननीय सोलापूर जिल्हाधिकारी, आरोग्यमंत्री, प्रशासनाला माझी विनंती आहे की आपण ह्या जे चाललेले अ, हॉस्पिटलची लूटमार ही थांबवावी, अन्यथा युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने पंधरा ऑगस्ट रोजी आम्ही या ठिकाणी या हॉस्पिटलमध्ये उग्र पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी आम्ही करणार आहे.